नमस्कार नमस्कार सर्वांना, खूप खूप सारा नमस्कार. तर CTET exam जी आहे ती 2025-26 या कालावधीमध्ये जे आहे परीक्षा होणारी CTET central गव्हर्नमेंटची, त्याच्यामध्ये आपल्याला मराठी हा विषय आहे आणि या मराठी या विषयाचे आपण PYQ previous year question जे आहे ते प्रिव्हियस इयर क्वेश्चन आपण आज 25 जे आहे ते 25 पाहणार आहोत. खूप चांगलं या ठिकाणामध्ये याच्यामध्ये विश्लेषण केलेलं आहे, खूप त्याचा तुम्हाला फायदा होईल. तर आपण चला बघूया प्रश्न कुठले कुठले आहेत ते आपल्या स्क्रीनवरती. पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणता शब्द समासयुक्त नाही? खालीलपैकी कोणता शब्द समासयुक्त नाही? समासयुक्त नाही सांगा बघू, खालीलपैकी कोणता शब्द समासयुक्त नाही? जे लोक लाईव्ह बघतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केला तर त्याचा फायदा आम्हाला होईल, जरा तुम्हाला शिकवण्याचा आनंद वाटेल आम्हाला. चॅनलला सबस्क्राईब करा बघू. तर खालीलपैकी कोणता शब्द समासयुक्त नाही? राजपुत्र, हे पर्याय इकडं असे उलटे झालेले आहेत, हा शब्दच राजपुत्र आहे. जरा थांबा, राजपुत्र जे आहे, राजपुत्र हा समासयुक्त शब्द आहे, समासयुक्त नाही असं विचारले. राजपुत्र आहे, देवालय पण आहे, त्यानंतर ग्रामवासी पण आहे, समासयुक्त. लक्षात आलं का? तर निळसर, निळसर हा जो शब्द आहे हा समासयुक्त येत नाही. देव अधिक आले देवालय, राजपुत्र राजाचा पुत्र, ग्रामवासी गावामध्ये राहणारा. लक्षात आलं का? त्यामुळं निळसर जे आहे ते निळसर जे आहे ते निळसर या ठिकाणी काय होतं, निळसर जे आहे तो समासयुक्त शब्द नाही. पुढचा प्रश्न बघू आपण. तो अभ्यास करतो म्हणून तो यशस्वी झाला. रेखांकित शब्दाचा प्रकार ओळखा. तो अभ्यास करतो म्हणून यशस्वी झाला, काय परिणाम झाला, झालं का? तो अभ्यास करतो म्हणून यशस्वी झाला. आणि जे अंडरलाईन केलेला शब्द, जो शब्द आहे तो कुठला आहे असं त्यांनी विचारलेला आहे. अगदी सोपं आहे, याच्यात काय तेव्हा अवघड आहे. जी दोन वाक्य ज्यावेळी जोडतात, एक प्रधान वाक्य लक्षात आलं का, आणि गौण वाक्य अशामध्ये जोडतात, त्यावेळी काय होतं, संयुक्त शब्द जो होतो तो होतो असतो. त्यामुळे हे काय आहे, म्हणून जे आहे ते काय आहे, म्हणून ज्या शब्दाला उभयान्वयी अव्यय असे त्याला काय म्हणतात, उभयान्वयी अव्यय. उभयान्वयी अव्यय. संबंधी म्हणजे संबंध असणे, क्रिया म्हणजे क्रिया करणारे, खात आहे, पित आहे, पळत आहे. लक्षात आलं काय? हे उभयान्वयी अव्यय झाले, ही आपल्याला माहिती पाहिजे. अगदी सोपं आहे. या प्रश्नाची तुम्हाला पट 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 उत्तर आली पाहिजेत. आणि मराठीमध्ये प्रश्न चुकायचाच नाही तुम्ही. मराठीला पैकीच्या पैकी मार्क तुम्हाला 25 पैकी 25 पडली पाहिजेत. पुढे जाऊ.
पुढचा प्रश्न, विद्यार्थ्यांना शब्द संपत्ती वाढवण्यासाठी सर्वात उपयुक्त कृती कोणती? विद्यार्थ्यांना शब्द संपत्ती वाढवण्यासाठी सर्वात उपयुक्त कृती कुठली हो? विद्यार्थ्यांना शब्द संपत्ती वाढवायची असेल तर शब्दकोश पाठांतर नाही, शब्दाचे वर्गीकरण नाही, निबंध वाचन, शब्दाचा संदर्भात वापर. सांगा बघूया, विद्यार्थ्यांना शब्द संपत्ती वाढवण्यासाठी काय करणे आवश्यक आहे? काय करणे आवश्यकता आहे? शब्दाचा संदर्भात वापर करणे. लक्षात आलं का? शब्द जो दिलेला आहे, शब्द जो शिक्षकांनी शिकवलेला आहे, त्या शब्दाचा जर संदर्भामध्ये वापर केला तर ते विद्यार्थ्याच्या लक्षामध्ये राहणार आहे आणि विद्यार्थ्याचा त्याला चांगला त्याचा त्याच्या अभ्यासामध्ये उपयोग होणार आहे. लक्षात आलं का? निबंध लेखन, शब्दलेखन येणार नाही. तर विद्यार्थ्यांना शब्द संपत्ती वाढवण्यासाठी शब्दाचा संदर्भासहित वाक्य, वाक्याचा वाक्यात उपयोग करा म्हणतो आपण, तर त्याच्याप्रमाणे शब्दाचा संदर्भात वापर केला तर त्याचा विद्यार्थ्याच्या फायद्याचं होणार आहे. पुढचा प्रश्न बघा, आईने मुलाला पुस्तक दिले या वाक्यात कर्म कोणते? आता कर्ता, कर्म, क्रियापद याच्यावरती तुम्हाला एक प्रश्न येणारच येणार. तर ह्या प्रश्नात काय बघा, आईने मुलाला पुस्तक दिले, मुलाला पुस्तक कुणी दिले? आईने. लक्षात आले की? आईने दिले. देणारी कोण आहे? दिलेले काय? पुस्तक. लक्षात आलं काय? देण्याची क्रिया झाली म्हणजे हे क्रियापद. कर्ता कोण आहे? आई. तर कर्म कोण पाहिजे? पुस्तक. या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पुस्तक. या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पुस्तक. या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पुस्तक. आईने मुलाला पुस्तक दिले या वाक्यात कर्म कोणते? कर्म हे पुस्तक आहे. पुढचा प्रश्न, खालील वाक्यातील भाववाचक नाम ओळखा. भाववाचक नाम ओळखा एकदम सोपा आहे. श्रीमंती, सौंदर्य, हे बघा या ठिकाणी आलेलाच आहे शब्द सौंदर्य. सौंदर्य हा भाववाचक शब्द आहे मित्रांनो. सौंदर्य हा भाववाचक शब्द आहे. त्याचबरोबर श्रीमंती, श्रीमंती हा सुद्धा भाववाचक शब्द आहे, हे आपल्या लक्षात आलेलं पाहिजे. पुढच्या प्रश्नाचा प्रश्न पाहूया. जर विद्यार्थी वाचनात कमी पडत असेल तर त्याची मुख्य अडचण कोणती असू शकते? जर विद्यार्थी वाचनात कमी पडत असेल तर त्याची मुख्य अडचण कोणती असू शकते? विद्यार्थ्याला वाचता येत नाही, लक्षात आलं काय? वाचनात तो कमी पडतोय तर त्याची अडचण मुख्य काय असेल? कमेंट्स करून सांगा, खाली कमेंट्स करा. जे लोक व्हिडिओ बघत आहेत त्यांनी कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बरं का बरं करत नाही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब? तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला तर आम्हाला शिकवण्यासाठी खूप परत पुढच्या व्हिडिओवर लगेच तुम्हाला देता येईल. जर विद्यार्थी वाचनात कमी पडत असेल तर त्याची मुख्य अडचण कोणती असू शकते? शब्दसंपत्ती. तो वाचनात कमी पडतोय, अडखळतो, तर त्याच्याकडे का त्याला शब्द भांडार त्याच्याकडे नाही. त्यामुळे आपल्याला एखाद्या विषयामधलं पूर्ण नॉलेज, पूर्ण माहिती मिळवायची असेल किंवा त्या विषयावरती कमांड मिळवायची असेल तर आपल्याकडे शब्दसंपत्ती, शब्द भांडार असणं गरजेचं आहे. काय असणं गरजेचं आहे? शब्द भांडार.
शब्द भांडार असणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघू आपण. प्रश्न क्रमांक 7 काय आहे? <clears throat> खालीलपैकी कोणते वाक्य संयुक्त वाक्य आहे? खालीलपैकी कोणते वाक्य संयुक्त वाक्य आहे? कोणते वाक्य संयुक्त वाक्य असायला पाहिजे बरं? संयुक्त वाक्य तू शाळेत गेला नाही, पाऊस पडला, हे पण नाही येणार, हे पण नाही येणार, पुस्तक वाचा नाही, तो आला आणि बसला, आणि जोडलं ना, ज्यावेळी आणि येतं, लक्षात आलं का, त्यावेळी ओळखायचं हे संयुक्त वाक्य आहे. आणि हे काय आहे हो? उभयान्वयी अव्यय, उभयान्वयी अव्यय, उभयान्वयी अव्यय हे आहे. लक्षात आलं का? त्यामुळं खालीलपैकी कोणते संयुक्त वाक्य आहे? तो आला आणि बसला असं ओळखायचं. तुम्ही जर सतत तुम्ही ज्यावेळी सारखा अभ्यास करणार त्यावेळी तुम्हाला हे लगेच लक्षात येणार आहेत उत्तर, विचार करायला पण वेळ लागत नाही याला. पुढचा प्रश्न बघा. सुंदर या शब्दाचा योग्य भाववाचक नामरूप कोणते? सुंदर, सुंदर या शब्दाला योग्य असे भाववाचक नाम कोणते? सुंदरपणा येणार का? सुंदरता, सौंदर्य नाही, अजिबात नाही. सौंदर्य आपण मगाशी बघितलंय, सौंदर्य मागच्या प्रश्नातच बघितलंय, सौंदर्य हा भाववाचक शब्द आहे. त्यामुळे सुंदर या शब्दाचा योग्य भाववाचक नामरूप कोणते? सौंदर्य. लक्षात आलं का? पुढचा प्रश्न, जे लोक लाईव्ह, पुढचा प्रश्न वाचा. इयत्ता 1 ते 2 म्हणजे पहिली ते दुसरीमध्ये भाषा अध्यापनासाठी सर्वाधिक योग्य पद्धत कोणती? इयत्ता पहिली ते दुसरीमध्ये भाषा अध्यापनासाठी सर्वाधिक योग्य पद्धत कोणती? जे लोक बघतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रश्नांची उत्तर द्यायचा प्रयत्न करा. जरा प्रश्नांची उत्तरं तुम्ही द्या, चुकलं तरी चालेल पण तुम्ही दिली पाहिजेत उत्तरं. इयत्ता पहिली आणि दुसरीच्या मुलांना शिकवायचं असेल तर कुठलं? खेळ आणि कृती, खेळ कृती आधारित जी पद्धत आहे ती इथं योग्य पद्धत आहे. कारण का लहान मुलांना खेळामधून आणि कृती करून जर शिकवलं तर त्यांना लगेच लक्षात येतं, समजतं. लक्षात आलं का? डायरेक्टच त्यांना तुम्ही जर उभा राहून वाचायला लावला, व्याख्यान द्यायला लावला, भाषण द्यायला लावला, जमणार आहे का नाही? लक्षात आलं का? त्यामुळे खेळ आणि कृतीतून जी शिकण्याची पद्धत जी आहे ती मुलांना लवकर येते. व्याख्यान पद्धती, भाषांतर, प्रश्न उत्तर पद्धत तर त्यांना जमणार नाही, कारण हे पहिली दुसरीचे विद्यार्थी म्हणजे लहान विद्यार्थी आहेत. त्यामुळे इयत्ता पहिली आणि दुसरीमध्ये भाषा अध्यापनासाठी सर्वात योग्य पद्धत कोणती? खेळ आणि कृती पद्धत. खेळ आणि कृती पद्धत. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 10. खालीलपैकी कोणते तत्सम शब्द आहे? खालीलपैकी कोणते तत्सम शब्द आहे? तत्सम शब्द म्हणजे काय हो? ज्याप्रमाणे संस्कृतमध्ये मराठीमध्ये जसाच तसा ज्यावेळी शब्द येतो त्यावेळी तत्सम शब्द येतो. जसाच तसा, तसाच आला तत्सम. आणि शब्दामध्ये जर बदल झाला तर त्याला तद्भव असा शब्द म्हणतात. लक्षात आलं का? तद्भव. त्यामुळे बघा कर्ण, कर्ण, कर्ण म्हणजे कान, हे काय शब्द आहे हो?
तद्भव शब्द आहे. तद्भव, तद्भव शब्द आहे हा, तद्भव शब्द लक्षात आलं का? तद्भव शब्द हे आपल्याला माहिती आहे. आणि तत्सम म्हणजे बघा डोळा, डोळ्याला काय म्हटलं जातंय? नयन. पाण्याला काय म्हटलं जातंय? नीर. घराला काय म्हटलं जातंय? संस्कृतमध्ये घराला काय म्हणतात सांगा, आलं पाहिजे तुम्हाला. बघूया कोण सांगते कमेंट्समध्ये, संस्कृतमध्ये घराला काय म्हणतात? काय रे तुम्ही, गृह म्हणतात ना. गृह हा शब्द संस्कृत आहे आणि मराठी त्याच्यामध्ये आला ग, घर. लक्षात आलं का? म्हणजे हे शब्द कुठले झाले? तद्भव झाले. पाण्याला काय म्हणतात संस्कृतमध्ये? पाण्याला संस्कृतमध्ये काय म्हणतात सांगायला पाहिजे फटाफट. ते म्हणा सर तुम्ही सांगा, काय म्हणतात? नीर म्हणतात काय, काय म्हणतात? जल. मी जलप्राशन करून येतो, जलप्राशन करून येतो म्हणजे मी पाणी पिऊन येतो. लक्षात आलं का? त्यामुळे खालीलपैकी तत्सम शब्द कुठला आहे? मुख. या शब्दाचं हे आहे मुख. मुख म्हणजे काय हो? मुख म्हणजे तोंड. लक्षात आलं का? हा, मुखलोचन, मुखाने. मुख या शब्दाला शब्द आहे तोंड. लक्षात आलं का? पुढचा प्रश्न घ्या. तो रोज शाळेत जातो या वाक्यातील काळ कोणता? आता काय बरं काळ यापेक्षा याच्यावरती सुद्धा एक मार्क तुम्हाला मिळणार आहे. काळ तुम्हाला पाहिजेत, भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ. लक्षात आलं का? हे पाठ पाहिजेत. तो रोज शाळेत जातो या वाक्यातील काळ ओळखा. सांगा बघूया, कमेंट्स करून सांगा, कमेंट्स करा, कमेंट्स करा, उत्तर देण्याचा प्रयत्न करा. माझ्या उत्तराची वाट बघू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. जे लोक चॅनल बघतात, व्हिडिओ बघतात त्यांनी सबस्क्राईब करा. त्यामुळे मला एक उत्स्फूर्तता प्राप्त होईल की तुम्हाला शिकवण्यासाठी. काय, तो रोज शाळेत जातो, जाण्याची क्रिया चालू आहे, चालू आहे क्रिया म्हणजे कुठला येणार? वर्तमान काळ. जाण्याची क्रिया चालू आहे म्हणजे कुठला काळ येणार? वर्तमान काळ. लक्षात आलं का? तो रोज शाळेत जात होता भूतकाळ, तो रोज शाळेत जाईल म्हणजे भविष्यकाळ, आणि तो रोज शाळेत जातो म्हणजे काय? वर्तमान काळ. या प्रश्नाचं उत्तर काय आहे? वर्तमान काळ. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12. विद्यार्थी अचूक लेखन करतो पण अर्थ स्पष्ट करत नाही, याचे कारण काय असू शकते? <clears throat> प्रश्न मस्त चांगला आहे बघा. विद्यार्थी अचूक लेखन करतो पण अर्थ स्पष्ट करत नाही, याचे कारण काय असू शकते? काय असू शकते?
त्याला लिहिता येते बरोबर, विद्यार्थ्याला लिहिता बरोबर येते, पण अर्थ स्पष्ट करता येत नाही. म्हणजे काय हो, त्याचं वाचन नाही ना, त्याचं वाचनच कमी आहे. लक्षात आलं का? वाचनाचा अभाव. या प्रश्नाचं काय उत्तर? वाचनाचा अभाव. विद्यार्थी अचूक लेखन करतो पण अर्थ स्पष्ट करत नाही, म्हणजेच काय, त्याचा वाचनाचा अभाव असल्यामुळे. लक्षात आलं का? असं प्रश्नाची उत्तरं टॅकल करायचे प्रश्न. लेखन गतीचा काय संबंध आहे लेखनाशी आला, वा शब्द ज्ञान संपत्तीचा काय संबंध आहे, उच्चाराचा पण संबंध नाही. अर्थ स्पष्ट करतो म्हणजे त्याला वाचनाचा त्याच्यामध्ये अभाव आहे, वाचतच नाही ना तो, त्यामुळे त्याला अर्थ स्पष्ट करता येत नाही. हा त्याचा अर्थ झाला. प्रश्न वाचल्याबरोबर त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला लक्षात आलं पाहिजे काय असू शकते. पुढचा प्रश्न घ्या. जंगलात सिंह राहतो हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? काय प्रश्नाचा काय विचारलाय प्रश्न बघा, आता काय याचं उत्तर द्यावं. जंगलात सिंह राहतो, अगदी सोपं प्रश्न आहेत, अशा पद्धतीचाच प्रश्न येतात. CTETला मराठी मलामध्ये एकदम सोपे प्रश्न असतात, एकदम सोपे. आपल्या डोक्याचा योग्य पद्धतीनं वापर करून जे आहे ते प्रश्न सोडवायचे आहेत या ठिकाणी. कमेंट्स करून सांगा मला या प्रश्नाचं उत्तर. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे विधानार्थी. हे विधान केलेलं आहे, प्रश्नार्थी नाही, आज्ञार्थी नाही, उद्गारार्थी नाही, आज्ञा दिलेली आहे का नाही. जंगलात सिंह राहतो म्हणजे एक विधान केलेलं आहे, विधानार्थी वाक्य. पुढं प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी कोणते क्रियाविशेषण आहे? काय आता ह्याच्यात सांगावं? सुंदर, पटकन, मुलगा, पुस्तक, यात क्रियाविशेषण कुठलं सांगा, कमेंट्स करून सांगा या प्रश्नाचं उत्तर. जे CTETला बसलेले आहेत त्या तुमच्या मित्रांना पण हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनेलला. तर पटकन क्रिया कशी झाली? पटकन झाली. आणि आपल्याला काय सांगितलंय? क्रियाविशेषण ओळखा असं म्हटलंय. पटकन, हळूवारपणे, पटकन. लक्षात आलं का? क्रियाविशेषण म्हणजे क्रिया घडणे, खाणे, पिणे, झोपणे, पळणे, पटकन, हळूवारपणे. लक्षात आलं का? पटकन हे क्रियाविशेषण आहे. या प्रश्नाचं उत्तर पटकन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15, शब्दलेखनातील चुका कमी करण्यासाठी शिक्षकांनी काय करावे? शब्दलेखन विद्यार्थ्यांना आपण शिकवतो त्यावेळी चुका कमी करण्यासाठी शिक्षकांनी काय करावे? विद्यार्थ्यांसाठी शिक्षकांनी काय करायला पाहिजे? काय करायला पाहिजे? शब्दलेखनातील चुका कमी करण्यासाठी शिक्षकांनी काय करायला पाहिजे? जास्त गृहपाठ द्या पाहिजे? अजिबात नाही. फक्त चुका दाखवायला पाहिजे? नाहीच. शब्दपाठ करायला पाहिजे? नाहीच. तर शब्दांचा वाक्यात वापर करून सराव करायला लावायचा विद्यार्थ्यांना. शब्दाचा काय करायचं? शब्दाचा वाक्यात वापर करून सराव करायला लावायचा विद्यार्थ्यांना. शब्द जे आहे शब्दाचा वाक्यात वापर करून सराव करायला लावायचा विद्यार्थ्यांना. त्यामुळे काय होईल? शब्दलेखनातील चुका ज्या आहेत त्या कमी होणार आहेत. लक्षात आलं का? अगदी टॅकलच करायचा प्रश्न. एकही प्रश्न तुम्ही मराठी या विषयामध्ये चुकवायचा नाही, अजिबात चुकवायचा नाही, चुकू द्यायचा नाही. लक्षात आलं का? पुढचा प्रश्न, तो खेळायला गेला या वाक्यातील क्रियापद कोणते? तो खेळायला गेला ह्या वाक्यातील क्रियापद कोणते? क्रियापद म्हणजे काय? क्रिया कुठली? गेला, गेला म्हणजे जाण्याची क्रिया आहे. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? गेला. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर काय? गेला. पुढचा प्रश्न घ्या. खालीलपैकी कोणता शब्द स्त्रीलिंगी आहे? स्त्रीलिंगी पुल्लिंगी शब्द जे आहे ते विचारतात परीक्षेला आणि फसवे असतात, आपण फसतो. त्यावेळी जे शब्द आहेत त्यांना प्रश्न विचारायचं. राजा, तो राजा, ते शिक्षक, तो मुलगा आणि ती राणी, ती राणी म्हणजे ती स्त्री झाली ना, त्यामुळे राणी हा शब्द जो आहे तो स्त्रीलिंगी आहे. लक्षात आलं का? तो मुलगा, ते शिक्षक, तो राजा, लक्षात आलं का? हे आपल्याला माहिती पाहिजेत. पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18. विद्यार्थी मोठ्याने वाचन करताना अडखळतो कारण? विद्यार्थी मोठ्याने वाचन करताना अडखळतो कारण का अडखळतो तो? सांगा या कमेंट्स करून सांगा या प्रश्नाचं उत्तर. सगळ्या प्रश्नाचं मी उत्तर तुम्हाला सांगणार, तुम्ही नुसते ऐकणार. कमेंट्स करा, बघूया तुम्हाला काय उत्तर येते. तो आळशी आहे, तो व्याकरण विसरतो, त्याला वाचनाचा सराव कमी आहे, त्याची स्मरणशक्ती काय? विद्यार्थी मोठ्याने वाचताना, वाचन करताना अडखळतो कारण काय? सोपं आहे उत्तर. काय आहे तर त्याला वाचनाचा सराव कमी आहे. लक्षात आलं का? त्याला वाचनाचा सराव जो आहे तो कमी आहे. वाचनाचा सराव कसा आहे त्याला? कमी आहे. पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर. आम्ही सहलीस गेलो या वाक्यातील सर्वनाम कोणते? आम्ही सहलीस गेलो या वाक्यातील सर्वनाम कोणते? सांगा बघूया. सांगा सांगा, उत्तर द्या पटपट पट. आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जे लोक चॅनल बघतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब कोण करणार? काय याचं उत्तर? अगदी उत्तर याचं सोपं आहे. सोपं म्हणजे खूप सोपं आहे ते. तुम्हाला ज्यावेळी तुम्ही मोठ्याने काय करणार आहे, उत्तर देण्याचा प्रयत्न करणार, त्यावेळी त्याचं तुम्हाला उत्तर येणार आहे. काय आहे याचं उत्तर? आम्ही सहलीस गेलो. लक्षात आलं काय? या वाक्यातील सर्वनाम कोणता आहे? या वाक्यातील सर्व नाम आहे आम्ही. कुठलं सर्वनाम आहे? आम्ही हे सर्वनाम आहे. लक्षात आलं का? पुढचा प्रश्न काय बघा तुमच्या स्क्रीनवर. खालीलपैकी कोणते विरुद्धार्थी शब्दाचे जोड आहे? खालीलपैकी कोणते विरुद्धार्थी शब्दाचे जोड आहेत? कुठले आहेत बरं? न मोठा उंच नाही, जर विरुद्धार्थी शब्द नवीन आणि जुना. पर्याय क्रमांक 2, पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं उत्तर आहे. सोपं प्रश्नाचं उत्तर आहे. खालीलपैकी कोणते शब्द आहे? नवीन जुना. हे अशा पद्धतीचा सुद्धा प्रश्न येऊ शकतात परीक्षेला. पुढे जाऊया. पुढचा प्रश्न काय? इयत्ता 6वी ते 8वी मध्ये वाचन आकलन वाढवण्यासाठी सर्वात प्रभावी साधन कोणते? इयत्ता 6 ते 8 मध्ये वाचन आकलन वाढवण्यासाठी सर्वात प्रभावी साधन कोणते? कुठले आहे साधन प्रभावी?
अर्थपूर्ण प्रश्न. अर्थपूर्ण प्रश्न इयत्ता 6वी आणि 8वीमध्ये वाचन आकलन वाढवण्यासाठी सर्वात प्रभावी साधन कुठलं आहे? तर अर्थपूर्ण प्रश्न. अर्थपूर्ण प्रश्न जे आहेत ते विद्यार्थ्याला आले पाहिजेत, विचारले पाहिजेत आपण, त्यामुळं त्यांना वाचन प्रभावी होऊ शकते. पुढचा प्रश्न, आकाश निळे आहे या वाक्यातील विशेषण कोणते? विशेषण, आकाश कसा आहे? निळा आहे. त्यामुळे निळे जे आहे ना, निळे हे विशेषण आहे. निळे हा विशेषण आहे. आकाश कसे आहे? निळे. इथं फसवा निळं पण दिले बघा, निळे आहे. पुढचा प्रश्न क्रमांक कुठला? आता प्रश्न क्रमांक 23, खालीलपैकी कोणता शब्द उपसर्गयुक्त आहे? उपसर्गयुक्त कुठला शब्द आहे? अभ्यास आहे दिसतो का नाही? प्रगती, ज्ञान, लेखन. प्रगती, लक्षात आलं का? प्रगती, कारण का सांगा, गतीला शब्द उपसर्ग लागलाय. कुठला लागलाय? प्र. प्र हा शब्द जो शब्द आहे तो गती या शब्दाला लागलेला आहे उपसर्ग. लक्षात आलं काय? प्रगती. त्यामुळे खालील कोणता उपसर्ग शब्द आहे? प्रगती. पुढचा 24, भाषा शिकताना बोलणे, वाचन, लेखन हा क्रम योग्य आहे का? भाषा शिकताना बोलणे, वाचन, लेखन हा शब्द योग्य आहे का? कसा क्रम आहे बघा, पहिलं बोलणं, नंतर वाचन, नंतर योग्य लेखन. योग्य आहे का आहे किंवा योग्य आहे का? भाषा शिकताना वाचन, बोलणे, वाचन, लेखन हा क्रम योग्य का आहे? का बरं असेल योग्य? सांगा, कमेंट सांगा, कमेंट करा. जे बघतात व्हिडिओ त्यांनी कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, फॉरवर्ड करा, लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय? नैसर्गिक. नैसर्गिक भाषा. कुठली भाषा? नैसर्गिक भाषा. भाषा शिकताना बोलणे, वाचन, लेखन हा क्रम योग्य आहे का? नैसर्गिक भाषा विकासामुळे बोलणे, वाचन, लेखन हा क्रम योग्य का आहे? तर नैसर्गिक भाषा विकासामुळे. आजचा लास्ट प्रश्न, शेवटचा प्रश्न, तो हुशार आहे या वाक्यातील क्रियाविशेषण ओळखा. क्रियाविशेषणावरती बरेच प्रश्न आले, 2-3 प्रश्न आले बघा. तो हुशार आहे, तो खूप हुशार आहे या वाक्यातील क्रियाविशेषण ओळखा. क्रिया म्हणजे होणारी क्रिया, पळणे, रडणे, हसणे. लक्षात आलं का? तर तिथं काय आहे, तो खूप हुशार आहे. हुशार हे क्रिया होते काय आहे नाही, क्रियाविशेषण तो नाही तर खूप. तो हुशार आहे, तो कसा आहे? हुशार आहे. तो कसा आहे? खूप हुशार आहे. किती हुशार आहे? तो खूप हुशार आहे. खूप म्हणजे कितीतरी अमर्याद. लक्षात आलं का? अमर्याद क्रिया ज्या असते त्याप्रमाणे शब्द वापरलेला आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय आहे? खूप. समजून घ्या प्रश्न, तो खूप हुशार आहे या वाक्यातील क्रियाविशेषण कोणते? तर खूप हे क्रियाविशेषण आहे.
तो हुशार आहे, पण कसा आहे? खूप हुशार आहे, खूप खूप अमर्याद. लक्षात आलं का? हे या प्रश्नाचं उत्तर राहील. तर पुढं धन्यवाद सर्वांना. एवढे आपले 25 शब्द आपण PYQ बघितलेले आहेत. चांगला अभ्यास करा आणि तुम्ही तुमच्या अभ्यासाच्या चांगला अभ्यास करून तुम्ही.